सालाबादप्रमाणे शिवराज्य समूह पुणे यांच्यातर्फे शिवजयंती निमित्ताने भव्य मिरवणूक काढण्यात आली. संस्थापक अध्यक्ष भूपेंद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली ही मिरवणूक पार पडली. शिवजयंतीचे 14वे वर्ष असून या मिरवणुकीमध्ये शिवकालीन मर्दानी खेळ, ढोल ताशा पथक, वेगवेगळ्या फुलांनी सजलेली राजांची पालखी, भव्य रथ, विद्युत रोषणाई, डोक्याला फेटा तर पारंपरिक वेशभूषेत शिवभक्त सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांनी देखील या मिरवणुकीमध्ये सहभाग नोंदवला. अतिशय नेत्रदीपक झालेल्या या मिरवणुकीने सर्व शिवभक्तांच्या चेहऱ्यावर उत्साह वाहत होता. अभिरुची परिसर मार्गे धायरी फाटा ते राजलक्ष्मी आयकॉन येथे मिरवणुकीची सांगता झाली. यावेळी आयोजक भूपेंद्र मोरे, सौनेहाताई मोरे, राजाभाऊ जाधव, विठ्ठल सूर्यवंशी, हरीश वैद्य, लतीफ शेख, प्रशिक दारुंडे, सुनील पढेर, महेश घाडगे, सुशील भागवत, सार्थक भगत, टेकेंद्र भंडारी, तेपेंद्र बिस्ट, सूरज डांगडे, विशाल खरात, संकेत चाचुर्डे, राहुल कोंडे, मृणाल चाचुर्डे, मयूर चाचुर्डे, कुणाल कुलकर्णी यांच्यासह हजारो शिवभक्त सहभागी झाले होते.
सलग 14वं वर्ष आहे. अतिशय पारंपरिकरित्या आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव दरवर्षी साजरा करतो. येणाऱ्या नवीन पिढीला छत्रपती कोण होते याचा थोडासा विसर पडलेला आहे आणि त्याच्यात पाठ्यपुस्तकांमध्ये तसं शिकवलंही जात नाही. महाराजांची नेमकी त्या काळातली काय वेशभूषा असेल किंवा त्या काळातले काय विचार असतील, काय पारंपरिक खेळ असतील किंवा सांस्कृतिकदृष्ट्या कशा पद्धतीने त्यावेळेस कुठले उत्सव साजरे केले जात असतील, या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून आम्ही प्रत्येक वेळेस नवनवीन काहीतरी उपक्रम करायचा प्रयत्न करतो. आज हे 14वं वर्ष आहे, 2025 साल आहे, 395वी आपण साजरी करतोय शिवजन्मोत्सव सोहळा. तर या गोष्टीने औचित्य साधत रक्तदान शिबिर असेल, आज भव्य शिवमिरवणूक असेल आणि उद्या होम मिनिस्टर महिलांसाठीचा कार्यक्रम असेल, अशा विविध कार्यक्रमांची योजना आम्ही आखलेली आहे आणि त्यानुसार आज शिवमिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाहत असाल तर या संपूर्ण पंचक्रोशीतली सर्वात उंच अशी शिव ते पण कलर मधली असणारी आमची मूर्ती आहे. शिवराज्य समूहाकडनं आम्ही दरवर्षी तिला व्यवस्थित पेंट वगैरे करून घेतो. ते एक मुख्य आकर्षण या मिरवणुकीचं आहे. त्याबरोबरीच 100 ढोल आणि ताशे अशा शिवमुद्रा प्रतिष्ठानचं हे ढोलपथक आपण दिलेलं आहे, जे पारंपरिक आणि वेगळ्या पद्धतीने वादन करतं. त्याचबरोबर काही मर्दानी खेळांचं आयोजन इथं केलेलं आहे. बाकी सर्व तुम्ही पाहताय, पालखी आहे. दरवर्षीप्रमाणे आपण ती पालखी मिरवतो आणि लोक येतात, पालखीचं दर्शन घेतात आणि त्यामागे मनोभावे छत्रपती शिवाजी महाराजांच्या
दादा आणि त्यांच्या माध्यमातून वर्षभरामध्ये अनेक कार्यक्रम पार पडत असतात. सगळ्या कार्यक्रमाचा उद्देश एक असतो, जनसामान्यांपर्यंत पोहोचणं आणि सरकारच्या माध्यमातून ज्या काही योजना असतात त्या गोरगरिबांपर्यंत पोहोचावं आणि त्याचबरोबर त्या भागातील नागरिकांचे काही प्रश्न ते शांत सोडवावं हा उद्देश त्यांच्या डोळ्यात कायम असतो. त्या ठिकाणी आपण पाहतोय, अतिशय भव्य स्वरूप, अतिशय मोठ्या प्रमाणात ही या ठिकाणी केलेली आहे. माझ्या वतीनं सोहळ्यामध्ये.